नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. 12 आणि 28 टक्क्यांचा gst slab बंद, आता 5 आणि 18 टक्क्यांचा gst slab असणार. 22 सप्टेंबर पासून नवे gst दर लागू, तर आरोग्य आणि जीवन विमावर gst नसणार. मोदी सरकारचा मध्यमवर्गीय विद्यार्थी, शेतकरी वर्गाला दिलासा. अनेक दैनंदिन वापराच्या वस्तू झाल्या स्वस्त. मराठ्यांपाठोपाठ ओबीसींसाठी उपसमितीची स्थापना. उपसमितीत छगन भुजबळ, पंकजा मुंडे यांच्यासह 8 मंत्र्यांचा समावेश. मराठा आरक्षणाच्या GR विरोधात न्यायालयात दाद मागणार, ओबीसी नेते भुजबळांनी दिले संकेत. नागपूरच्या सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीत स्फोट, एका कामगाराचा मृत्यू, 17 कामगार जखमी, तर चौघांची प्रकृती चिंताजनक. स्विगी पाठोपाठ झोमॅटोवरून ऑनलाईन ऑर्डर करणं महागणार, आता 10 ऐवजी 12 रुपये सर्व्हिस चार्ज लागणार. लंडनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज वैश्विक मराठी भाषा केंद्र उभारणार, मंत्री उदय सामंतांनी दिली माहिती. जरांगेंच्या आंदोलनामुळे ज्या मालमत्तेचं नुकसान झालं त्याची भरपाई कोण करणार, मुंबई उच्च न्यायालयाचा सवाल. महाराष्ट्रात PSI पदासाठी 25% आरक्षणासह खाते अंतर्गत विभागीय परीक्षेचा मार्ग मोकळा, लवकरच होणार परीक्षा. मुंबई बँकेकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण लाभार्थी महिलांना 0% व्याजदरानं कर्ज योजनेचा शुभारंभ. मुख्यमंत्री फडणवीसांचा व्हिडिओ कॉलवरून लाडक्या बहिणींशी संवाद.